लोकांसाठी धडपडणाऱ्या, काम करणाऱ्या माणसांची आज समाजाला गरज आहे आणि अशी माणसे शिवसेनेकडे आहेत, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी मंगळवारी आई येथे केलं. माटणे जिल्हा परिषदचे उमेदवार बाबूराव धुरी आणि अंकुश गोसावी यांच्या प्रचारासाठी ते आले होते.
माटणे जिल्हा परिषद मतदारसंघात अनेक दिग्गज उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत होत आहे. युतीतील दोन्ही पक्ष आमनेसामने आहेत. विद्यमान सदस्य राजेंद्र म्हापसेकर पुन्हा भाजपमधून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात श्री धुरी उभे आहेत. पालकमंत्री दीपक केसरकर श्री धुरी यांच्या प्रचारासाठी आले होते. युती तुटली हे एका अर्थी चांगलं झालं, त्याचं आम्हाला दुःख नाही, कारण सर्वसामान्यांसाठी धडपडणाऱ्या श्री धुरी यांना जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून जाण्याची संधी मिळाली आहे. एका धडपड्या शिवसैनिकाला न्याय देण्याची ही वेळ आहे, हे लक्षात घेऊन मतदान करा, असं आवाहन पालकमंत्री केसरकर यांनी यावेळी केलं.
त्या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठवणारा तो शिवसैनिक असतो. आणि म्हणून अनेक वर्ष इथली शिवसेना ह्या तिथल्या तिथल्या शाखा प्रमुखांनी टिकवलेली आहे, तिथल्या विभाग प्रमुखांनी टिकवलेली आहे. राज्य अनेकांची येऊन गेली, आता ह्या तळमळीने काम करणाऱ्या शिवसैनिकाला न्याय मिळवून देण्याचा हा प्रसंग आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे की युती तुटली आम्हाला अजिबात वाईट वाटत नाही, आम्ही संघर्ष करू, आमच्या सीट निवडून आणू, परंतु मुंबईमधून मराठी मनुष्य हद्दपार होणार असेल तर ते शिवसैनिक कधीही सहन सहन करणार नाही, ते उद्धव साहेब कधीही सहन करणार नाही. शेवटी मुंबई ही मराठी माणसांची आहे. एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्याला मुंबई महाराष्ट्रामध्ये आली. आज गवत साहेबांसारखा एक चांगला कार्यकर्ता एका टोकाला राहतो विर्डीला, परंतु आपल्या गावासाठी काम करतो. कधीतरी ह्याला न्याय मिळाला पाहिजे. उद्या आईच्या लोकांनी सुद्धा म्हटलं पाहिजे की विर्डी सुद्धा आमचं आहे, कारण डोंगराच्या शेवटच्या टोकाचं असलेलं ते गाव आहे. त्या गावाला सुद्धा कधीतरी प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. परंतु जी लोकं डोंगराळ भागामध्ये राहतात ती खऱ्या अर्थाने लोकांवर प्रेम करतात. आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे बाबूराव तुमच्या कुठल्याही प्रसंगाला धावून जातात, तसंच आमचे गवत सुद्धा तुम्ही बोलवाल त्यावेळेला रात्री बेरात्री तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून या दोघांनाही तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, धनुष्यबाण हा सर्वसामान्य माणसाचा धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण हा तुमचा आमचा स्वाभिमान आहे. मराठी माणसाला स्वाभिमानाने राहायला शिकवलं बाळासाहेबांनी, आणि बाळासाहेबांना जर आदरांजली द्यायची असेल तर ही जिल्हा परिषद तुम्हाला निवडून आणून दाखवायलाच लागेल असं मला निश्चितपणे आपल्याला सांगतो. अनेक योजना आहेत, त्याचाही मी पत्रक काढणार आहे, तुम्हाला सगळ्यांना पाठवणार आहे. उद्देश एवढाच आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका निघून जातील, परंतु पुढच्या काळामध्ये तुमचा प्रत्येकाचा विकास झाला पाहिजे. आणि मी एक आश्वासन माझ्या आमदारकीच्या काळात सुद्धा दिलं होतं की ज्या वेळेला सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात श्रीमंत जिल्हा मी करून दाखवेल आणि ह्या सगळ्या योजना जर तुम्ही राबवल्या तर महाराष्ट्राचं मध्ये सिंधुदुर्गचं आज दरडोई उत्पन्न एक लाख सतरा हजार आहे. पुढच्या वर्षामध्ये एक येत्या तीन चार वर्षामध्ये आपल्याला ते दोन लाखाच्या वर नेऊन दाखवायचं आहे. म्हणजे तुमचं प्रत्येकाचं उत्पन्न दुप्पट करून दाखवायचं आहे. म्हणून यातल्या प्रत्येक योजनेचा अभ्यास करा, त्याच्यामधल्या कुठल्या योजनेमध्ये तुम्ही भा-, सहभागी होऊ शकता त्याचा अभ्यास करा, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि केवळ आपला भागाचा जर विकास होईल परंतु तुमचा प्रत्येकाचा व्यक्तिगत विकास झाला पाहिजे, तरच खरा शिवसैनिक म्हणण्याचं मला अधिकार राहील, एवढंच या प्रसंगी सांगतो.
श्री केसरकर यांनी आपल्या भाषणात माटणे मतदारसंघातील रस्त्यासाठी, पाण्यासाठी, रोजगारासाठी, पर्यटन व्यवसायासाठी, शिक्षणासाठी आणि भौतिक सुविधांसाठी आणलेल्या निधीबाबत माहिती दिली. या मतदारसंघातील आई किटवाडी, आई किटवाडी वजरे, आई तळेखोल या रस्त्यांसाठी आपण कोट्यवधीचा निधी मंजूर केला आहे. आचारसंहितेनंतर ती कामं सुरू होतील असं सांगून मंत्री केसरकर यांनी आपले विरोधक आम्ही आणलेल्या कामाचे नारळ फोडतात, निधी कुणी आणला ते सांगत नाहीत, नुसते नारळ फोडण्यानं मतं मिळत नाहीत हे त्यांना दाखवून द्या असंही त्यांनी सांगितलं. आई गोसाईवाडी इथल्या कोपरा सभेला सुद्धा मोठी गर्दी झाली होती. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.